आज आपण काळाराम मंदिरात दर्शन घेण्यात आज आज
मी स- ए वैभव भाऊ यार, प्लीज यार.
आईला माझं इकडे ना हो.
हा ठीक आहे, बस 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 बस.
यार शुभम प्लीज ऐक ना.
आज काळाराम मंदिरात तुम्ही दर्शन देखील घेतलं.
आता आली, तुम्हाला वाटलं ए यार वैभव भाऊ.
आता एक तर मला स्वतःला आनंद आहे की बाबासाहेब
अहो का हो, माझा इसाक व्हायचं इथं यार, तुम्ही असं काय
नाही नाही यार, प्लीज.
आंबेडकरांनी याच ठिकाणी दोन मार्च एकोणीसशे तीसला काळाराम मंदिरामध्ये आम्हाला प्रवेश मिळाला पाहिजे.
करताय?
आम्ही सुद्धा हिंदू आहोत आणि आम्ही दलित असलो तरी आम्ही हिंदू आहोत, त्यामुळे आम्हाला काळाराम मंदिरामध्ये प्रवेश मिळाला पाहिजे या मागणीसाठी सत्याग्रह केला होता. आणि आज मला आनंद आहे की या ठिकाणी सुधीरदास महंत जे आहेत, तिथले महाराज आहेत, ते आमच्या आता स्वागतासाठी या ठिकाणी उप उपस्थित होते. ते आमच्या बुद्ध वंदनेमध्ये संमिलित झाले होते आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला
ए यार वैभव भाऊ, वैभव भाऊ यार, थोडासा ॲडजस्ट प्लीज, वायर येतो
याचा डोकं येतंय महाराज.
काळाराम मंदिराचं दर्शन घडवलेलं आहे आणि ही अत्यंत आनंदाची बाब आहे.
आणि त्याच्यामुळं मग ब्लर होतं.
बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि बाबासाहेबांना ही भूमिका जी होती ती अशा पद्धतीनं सगळा देश एकत्र आणायचा होता आणि आम्ही सर्वांनी सर्व धर्मसमभावाची भूमिका ठेवून आम्ही पुढे जायचं आहे.
सागर, सागर, तो खाली घे बूम.
आम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला, आम्ही बौद्ध आहोत, तरीही हिंदू धर्म जो आहे आपल्या देशाचा सर्वात मोठा धर्म आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने सर्व धर्माच्या सर्व लोकांना एकत्रित आणून या देशाला मजबूत करण्याचं स्वप्न बाबासाहेब आंबेडकरांनी रंगवलेलं होतं आणि त्या दिशेने देश पुढे जात आहे.
आवाज नहीं आएगा फिर.
अत्यंत आनंदाची बाब आहे.
वैभव भाऊ जागेवरच राहा ना, त्या वायर आणि माझं ब्लर होऊन जातं, सो त्याला कॅच करतो.
आज मला काळाराम मंदिराचं दर्शन घेण्याची संधी मिळाली आणि आम्ही सर्वजण आम्ही पुण्य झालेलो आहोत.
शुभम, हात पीछे ले ना.
आणि Babasaheb Ambedkar जे होते ते अत्यंत ॲक्टिव्ह असणारे असे नेते होते, ते बुद्धिस्ट नेते होते, तरी ते भारतीयांचे सगळ्यांचे लाडके नेते होते, देशाचे संविधानाचे
ही जागा आहे, चार जण उभं राहील तुला इथं जागा होती काय?
अरे काय रे, मी तर फ्रेम लावून उभा
रिपोर्टरच्या इथे
शिल्पकार होते.
होतो यार.
जागा असते का तुझी?
त्यामुळं आज काळाराम मंदिराचा जो सत्याग्रहानंतर आम्हाला या ठिकाणी प्रत्येक वर्षाला आतमध्ये आमचे महंत सुधीर दादा आहेत, ते आमच्या कार्यकर्त्यांना आणतात.
शुभम डोकं, शुभम डोकं.
आमचे प्रकाश लोंढे आहेत, आदरणीय भंते सुगत आहेत, राहुल बोधीजी आहेत, असे सर्व आम्ही या ठिकाणी येत असतो आणि आम्हाला आनंद आहे की बाबासाहेबांच्या सर्व धर्म भावाच्या संकल्पनेला आम्ही उजाळा देत आहोत, अशी आम्हाला आमची भावना आहे.
डबलू कोणता? डबलू कोणता? विष्णू भोजल्यात.
आपल्या ज्या केंद्रातल्या
मला वाटतं की तक्रार दिल्यानंतर मला वाटतं आरोपीला लवकर पकडलं पाहिजे. मला काही त्याची पूर्ण माहिती आता नाही आहे, परंतु जर तक्रार केली असेल तर आरोपीला ताबडतोब पकडलं पाहिजे.
विरोधकांचं असं म्हणणं आहे की केंद्रीय मंत्र्यांच्या मुलीबरोबर जर अशा गोष्टी घडत असेल तर सामान्य माणसांकडे कोण लक्ष देईल?
ए ए वैभव, शुभम,
ए बाबा,
मला वाटतं की विरोधकांचं म्हणणं जे आहे ते जरी खरं असलंही तरी विरोधकांनी त्याच्यामध्ये राजकारण करण्याची आवश्यकता अजिबात नाही आहे, कारण घटना या अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे.
शुभम आहे.
त्याच्यावर एक सामाजिक अशा पद्धतीचं संतुलन बिघडलेले लोक समाजामध्ये आहे.
अरे बाजू रखना तेरा. निकालो बाद में जाने का.
वासना कांड जे आहे ते अशा पद्धतीचं हे चुकीच्या पद्धतीनं ते चाललेलं आहे. त्यामुळं याला आळा घालण्यासाठी मला वाटतं काहीतरी नवीन यंत्रणा तयार करणं अत्यंत आवश्यक आहे. पोलिसांनी यामध्ये अत्यंत ॲक्टिव्ह राहणं अत्यंत आवश्यक आहेच आहे. परंतु अशा घटना घडू नयेत
यांनी माईक
हा ना, तिकडे ना काही नाही एवढा.
यासाठी प्रत्येक ठिकाणी लोकांनी जागृत राहिलं पाहिजे आणि अशा घटना घडू नयेत यासाठी कायदा तर आहेच. म्हणजे अशा घटना ज्या होत आहेत त्याला फाशी शिक्षा मिळाली पाहिजे. मला वाटतं की हत्या झाल्यानंतर फाशी शिक्षेची तरतूद आहे, पण आता अत्याचार करणाऱ्यांना फाशीची तरतूद नाही. मग मला मला असं वाटतं की बलात्कार करणाऱ्यांनाही फाशी शिक्षा मिळाली पाहिजे. अशा पद्धतीचा एक भविष्यकाळामध्ये निर्णय होणं अत्यंत आवश्यक आहे.
साहेब, खरं तर शक्ती.